सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो मजेत.
आज आम्ही आलेलो आहोत आमच्या केळव्या भागामध्ये आणि इथे आम्ही घेणार आहोत मस्त खाडीचं कोलमट आणि अजून बघूया काय काय भाजी पण घ्यायची. आईने काय काय सांगितलं आणायला, तेही आणायचं. आणि म्हटलं जरा बाबूला बाहेर फिरून आणावं. काय बाबू, आज बाबूचा मूड झालाय.
घरात घरात कंटाळा.
मम्मा चल जरा बाहेर चल फिरायला, किती दिवस मला घरात बसून ठेवणार आहेस? होय ना बाबू, होय ना? आली मती चानी कचा.
हा. किच्ची किच्ची.
सोनू मम्मा बोल, मम्मा बोलून दाखव.
मम्मा मम्मा.
मम्मा बोल, मम्मा. सोनू हे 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 नाही सोनू, असं नाही करायचं, सगळे बघतायत. मग ते काय म्हणतील, अरे ही मम्मा नाही बोलत तरी पण ही हे ए हे हे नाही सोनू, सोनू मम्मा असं इथे बघ सोनू, इथे बघ, बोल मम्मा. सोनू बोल मम्मा. काय मूड नाही मिळत, लई लबाड मुलगी आहे. चला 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 चला.
चला आपण जाऊया आता. चला.
मला असं वाटतं की तिकडे मस्त छान मासे विकायला बसलेले आहेत. बघूया आपण काय काय आहे त्यांच्याकडे, ताईंकडे. त्या या काय आहे खाडीचं कोलमट, ते ताजं आहे का?
ताज
हा ताजं आहे,
ताज काय खाडीचं का तसाल्या का
या खाडीचं आहे असं. आणि ही हे बोई मच्छी ना, बोई मच्छी आहे असं.
ही बोय मासी या
कसा दिला वाटा?
शंभर रुपये वाटा तो.
शंभर रुपये वाटा आहे. कोळंबीच आहे का ही? ही खाडीची नाही ना, पण ती ब्लॅक ही व्हाईट.
ती आता आता आलंय ना म्हणून ती.
हे बरं आहेत का?
बरे, तुम्ही कसे आहात? नमस्कार. ओळखत नाहीयेस का तू मला?
बघतो ना तू.
चल ओवी दीदी येतो भेटायला सोबत. चल येतो का घरी?
इकडे पाहिजे सांगते मला, तिकडे गेलेलं तिकडे नाही भेटले म्हणून परत इकडे आले.
इथे आहेत बघा, इथे चांगले आहेत, फ्रेश आहेत खेकडे. हे बघा एकदम ताजे आहेत. आता पकडले ताई?
हो हा.
आत्ता घेऊन आले ता- चार वाजता. बघा एकदम ताजे आहेत, जिवंत आहेत. त्याला किती आनंद होतोय बाजूला केले तर. अच्छा याने पकडले, अरे वा. चल मग परत पकडूया रे. चल येतो का? काय रे शा, नाव काय तुझं? काय नाही लाजतो. हे बघा कसे तोडून देत आहेत ते क्लीन करून. ताई मला पण द्या हे दोन वाटे द्या ना खाडीचे. ताई हे घ्या पैसे आहेत का सुट्टे? ठीक आहे. हे बघा या या खाडीतलेच आता सगळेजण मस्त छान मासे पकडतात आणि विकतात रस्त्याने. हे बघा अशी खाडी गेलेली आहे. तिकडच्या त्या कोपऱ्यात जाळी लावली त्या मंदिराच्या अलीकडे. घसरगुंडी खेळायची आहे, चल तू सुरुवात कर, मग मी मागून येते. डायरेक्ट पाण्यात. यस, मस्त आहे घसरगुंडी ती बघा. हा दोन बाजूने आहेत. केळव्याला निघालेलो आहोत आम्ही, बाबूला जरा आउटिंग छोटीशी म्हणून. आणि आईंनी पण काय काय सामान सांगितले आणायला, ते आणायला. सामान म्हणजे मच्छी आणि काय काय भाज्या आणायला सांगितल्या.
ए प्रथा, मम्मा बोल. ए नाही, मम्मा बोल. हे काय भांडते माझ्यासोबत ही मुलगी. मम्मा बोलायला सांगितलं तर. हा मम्मा बोल, परत बोल सोनू, सोनू परत बोल मम्मा. आल्या माझे सोना ग तो, मम्मा बोलला ना तू. हा ये पुढे घेऊ. हा ये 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 ग माझं बाळ ग ते, ये. आ शाबास.
प्रथा कुक, प्रथा कुक, आई प्रथा कुक, प्रथाला सहा दात आले. कुक.
फणस घेते. रोहनला खूप आवडतो, ओवीला पण आवडतो, प्रतीकला पण आवडतो, आईंना पण आवडतो, कल्याणीला पण आवडतो, मला पण आवडतो.
तेल लावायला लागते ते.
चिकट असतो ना हाताला.
हो, हाताला चिकटतो ना.
गोड आहे.
हे काय कैरी, ही मिरचीतली कैरी. हा बघा, हा रिठ्ठा आहे, ह्याच्याने केस धुतात.
हो.
साबण ओरिजिनल रिठ्ठा.
ओरिजिनल आहे. हा.
ते चिंचोके भाजलेले, ही चिंच, त्या चिंच्यातले चिंचोके काढले आणि ते
चालेल.
आणि ते भाजले.
भाजून इथे इकडे. वा, ही बोर आहे तिकडे आणि गरे पण आहेत, गरे इकडे आहेत. मस्त गोड आहेत. घोडा गाडीत बसायचे बाबुलीला. ये चला. अय, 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 काय घेतलाय का तू?
मम्माची चढली तिला.
हा मम्माची चढली, मम्मा गोल गोल फिरला आणि हिला गरगरलं. चल तिकडे. टांगा हकालो, चलो ड्रायव्हर टांगा हकालो. चला चला चला. हा घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते
घोडोबा बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते कोण? आजी आजोबा मावश्या दो.
मावश्या दोन.
चल पुढे.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा. ला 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 घोड़ा पहुंचा बाग में, बाग में था नाई जाम की जो बजाई. ताकभात ताकभात, हे ज्या तकबक तकबक यायचं तर मी असं बोलत शिवला ताकभात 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 ताकभात. मग मी तुला चौवी ते म्हणतात ताकभात खा ताकभात खा, त्याच्याने तुला ताकद येईल. आवडलं सोनू, मज्जा आली तुला? हे काय माहितीये का आकार दाखव जरा तोंडातला. बनाना तोंडातच
बाहेर आहे ते.
तू तुला काय वाटतं ती तुला खाली सोडणार आहे? माझ्याकडून तिच्याकडे जातेस तर?
बाबू मी सोडणार आहे. जा.
हा बाबू मी सोडणार आहे बाई शानी. इस राऊंड के बाहर नहीं जाने का. तुला माहितीये मम्माने पाण्याची बाटली घेतलेली आहे मला हात धुवायला, काय तसं टेन्शन नाही एवढा. चल चल बाबू चल, मोठी हौस असते ना तुला आंघोळ करायची. चल एक हसत नाही एवढा वेळा.
प्रथा एकदा एकदा.
प्रथा हे बघ, आणि सायकल तू पण चालवायची सगळ्यांना, मी एकटी नाही चालवणार आहे. Wow thank you. मासे घ्यायचे होते आणि बा काही काही भाज्या पण घ्यायच्या होत्या, पण आज आम्ही येताना पाहिलं तर मार्केट बंद होतं अक्षरशः. केळव्याचं पण होतं आणि आम्हाला माहीमचा बाजार लागतो तोही बंद होता, माहिती नाही का. आणि आज केळव्याला पण खूप अशी गर्दी नाही, गर्दी म्हणजे खूपच असं मोजून पब्लिक आहे. आणि तिथे पाहताय तुम्ही अगदी भरती आलेली आहे पाण्याला. आता तर पाणी बऱ्यापैकी मागे गेलेलं आहे. आम्ही जेव्हा आलो ना, आम्ही जेव्हा आलो तेव्हा पाणी अगदी इथे होतं, इथे इथे असं जवळ होतं. आता तर बऱ्यापैकी मागे गेले पाणी असं. आणि बघा तिकडे लांबवर असं मस्त छान पाऊस पडतोय, तिकडचं ढग पूर्ण काळं काळं झालेलं दिसते, म्हणजे तिकडे चांगलाच पाऊस पडत असेल. आणि हळूहळू इथे येईल चालत पाऊस, असं धावत धावत येईल. मैं तुझको मिळणे आई मंदिर जाने की बहाने असं करते. छान वाटतंय, खूप दिवसानंतर आल्यावर अशी शांतता वाटते, फील एकदम रिलॅक्सवाला मूड. आणि मुंबईची पब्लिक इथे बरीचशी येते, मुंबई, भिवंडी, वाडा या भागामधली. कारण की मुंबई बाजूला कसा खूप जास्त क्राऊड असतो आणि आपल्या बाजूला एकदम अशी शांत छान अशी शांतता असते, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की मस्त छान शांततेमध्ये जावं आणि एन्जॉय करावा एक दिवस. त्यामुळे इथे मुंबईची पब्लिक जास्त येत असते. प्रथाला सुनील दादाने बघा कसं पकडलंय गपचूप फोटो येण्यासाठी.
सोनू
तिथे मी एकटी बसेल.
मी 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 शांतता आहे समुद्रावरती एकदम चारी बाजूने. हे बरं वाटतंय ना एकदम शांतता असली का. आणि रविवारी आलं ना, शनिवार रविवारी शनिवारी आणि रविवारी एवढी गर्दी असते ना, खूप जास्त गर्दी असते. सगळी दुकानंही चालू असतात. आज म्हणजे ऑलमोस्ट अशी मोजून तीन चार तीन चार दुकानच चालू आहेत, जास्त दुकानंही चालू नाही आहेत आज. फेमस आईस गोला भी बंद है. नारियल पानी पीना है? नारियल पानी किसको पीना है? सोनू पिणार तू नारळ पाणी? सोनू सोनू तुला विचारते काय ते तिथे बघते.
इकडे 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 काय भावार होते. हा इकडे इकडे.
हा प्यायचं आहे का तिथे बघते, नारळ पाणीकडेच बोट दाखवते. चला चल चल चल.
हम्म. बाबूदार ये लवकर इकडे. झालं, मन भरलं तिचं.
नाव काय तुझं?
रुही.
रुही. कुठे राहते रुही?
भाईंदरमध्ये.
मग इथे फिरायला आले तुम्ही सगळेजण? कोण कोण आले?
मम्मी, पप्पा, अ, मी, माझी दीदी आणि हे आणि हिचे पप्पा.
अच्छा, मग फिरले? काय काय फिरले?
रिसॉर्ट गए अभी हम लोग और फिर इधर आए बीच पे.
अच्छा ओके, रिसॉर्ट गए फिर इधर आए घूमने बीच पे. केळव्याला आलेलो आहोत, मग त्याच्यानंतर भुजिंग खाल्ल्याशिवाय रिटर्न कसं जाऊ शकतो है ना. आता आम्ही आलेलो आहोत नरेश काकांच्या इथे भुजिंग खाण्यासाठी. आणि कसं भुजिंग तर घेणारच आहोत, पण थोडंसं म्हटलं वडा पण खावा गरम गरम, कारण इकडचा वडा पण मस्त असतो, अगदी चविष्ट असा गरम गरम. यासोबत आहे चटणी दिली आहे ही. कल्याणी पण आहे सोबत, पण सध्या बाबूच्या सोबत गाडीमध्ये बसली थोड्या वेळासाठी. स्पेशली ह्याच्या या वड्यांमध्ये जी भाजी असते ना ती येल्लोवाली भाजी असते. हे बघा अशी येलो भाजी असते मस्त. आ जाओ.
अच्छा
अच्छा, तुला बरं वाटलं असेल तिला.
आ गए. हो,
तिला आपण वडे खायचे.
आपण खाल्लं का तिला इच्छा होत नाही.
अच्छा, मी म्हटलं तू का खाल्लंस तिचं बिस्किट?
आपण खायचं तिच्यासमोर का तिला मी इच्छा होते खायची.
असं
खा लवकर, नाही तर मी खाई ना. ये बघ,
आ खा ना वडा खा ना.
लगेच तोंडात जातो तिच्या.
आणि बघा गोड चटणी पण दिली आहे आणि ठेचा पण दिलेला आहे सोबत. कसा वडा?
वडा छान असतो इकडचा.
वडा छान असतो, एक नंबर असतो.
काय झालं तुला? कोण पाहिजे?
मग इकडच्या वड्याची चव दुसरीकडे नसते, अशी चव नाही मिळणार.
नसते. हा नाही, खूप छान असतो वडा.
काय बाबू तुला पण खायचं आहे? तिला पण खायचं आहे.
तू मागे बघ. हा.
काका किती झाले आपले?
काय काय घेतलं?
चार वडे आणि एक चिकन स्टिक, बस तेवढं.
हां, बस तेवढंच ना? एकशे चाळीस रुपये.
Thank you. आणि आम्ही इथून केळव्याला कधीही गेलो की काकांकडचं अगोदर चिकन स्टिक खाणार, तिकडनं येताना तरी खाणार किंवा जाताना तरी खाणार. एक नंबर असतं. नरेश पाटील काका. हे आपलं केळव्याचं वळण नाक्यावरतीच असतं ना?
हो हो हो.
केळव्याच्या वळण नाक्यावरतीच आहे.
वळण नाक्यावर.
एक नंबर टेस्ट असते बरं का. आणि चला काका येतं.
ये ये.
आणि इव्हन वड्याचीही टेस्ट तेवढीच चांगली असते. म्हणजे कोणी शाकाहारी असेल सोबत मग त्यांना असा प्रश्न पडेल नाही का आम्ही काय खायचं, त्यांच्यासाठी मस्त वडे असतात गरम गरम. चला.